हॅलो हॅलो, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हॅलो. हो हो, आला आला. लाईक डन KIA. Okay okay. ये ना शुरू में तो आता है मैसेज, बाद में क्या होता है फोन को मालूम नहीं. <laughs> हाँ, शुरू में तो ठीक ठाक, तो 5-10 मिनट तो ठीक ठाक होता है फ़ोन, बाद में नहीं दिखता है. देखती हूँ आज तुम्हारा तो ऐसा ही हुआ है आज. हाँ ना. Like done, okay, thank you thank you. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. ठीक है, अभी तो आ रहे हैं. हाँ, ठीक है. चला बोला, कोण कोण लाईव्हमध्ये आहे? सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करायचं आहे आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे. ओके दादा, ओके ओके. हो, या या नंतर. ठीक आहे. बाय, चलो. ओके ओके. हो हो, चालेल चालेल. बाबा, <laughs> दादा आलेले आहेत. हो का? कसे आहात? पाऊस आहे का?
दादा, पाऊस आहे का तिकडे? आज इथे नाही आहे, जरा बरं आहे. फॅनचा आवाज जरा कमी कर. माझा आवाज येत नाही आहे का? किती किती मागे होता लाईव्ह? किती मागे म्हणजे? किरण हॅलो. जेवलात का दादा? मनोज दादा, किरण, जेवण झालं का? दीपक हॅलो. Hello hello. आताच झालं जेवण. ओके ओके दादा. दीपक, जेवलात का? प्रदीप दादा आलेले आहेत. बाटलीवाले बाबा की जय. खाना हो गया प्रदीप? बाटलीवाले बाबा, बोला. प्रदीप दादा, विसरता का हो तुम्ही? कहाँ से हो बोल रहे हो? काय श्रावण लागला म्हणून <laughs> विसरलात बाटलीवाले बाबा? मुंबईची नीलू पाखरू लाईव्ह चालू आहे. Okay okay. Nilu पाखरू. ओके.
लाईक करून कमेंट लिहितोय. धन्यवाद, धन्यवाद. बोला, जेवलात का? कसे आहेत? कसे आहेत बाकी सगळे घरचे? घरची मंडळी कशी आहेत म्हटलं. मंगेश, नमस्कार, नमस्कार दादा. जेवलात का? मनोज दादा, चहा झाला का? आताच जेवलेत ना, अजून वेळ आहे बरं का. <laughs> 2:30 वाजायचे आहेत. किती वाजता चहा घेणार? झाले, 2:30 वाजले. <laughs> मोबाईल लाईव्ह सेटिंग करून ठेवला. ओके. प्रशांत, हॅलो. कुठून आहात प्रशांत लोखंडे? प्रशांत लोखंडे, कुठून कुठून आहात सांगायचं आहे, लाईक पण करायचं आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा, शेअर करा, कमेंट करा. आधी जेवून घेतले, नाही तर तुमची ताई म्हणते जा तिकडे लाईव्हवर जेवायला. <laughs> मग मला ठाण्याला यावे लागेल जेवायला. <laughs> हो हो, चालेल चालेल. बरं झालं आधीच जेवलात, नाही तर काय खरं नाही. <laughs> हा ना. आज उपवास नाही माझा, आज नाही, उद्या आहे. शनिवार उद्या आहे. नाही, इथे पण पाऊस नाही आहे आज. Cricket, tennis cricket, hi hi hi. कुठून बोलतो? नाव काय आहे? Tennis cricket. ठाण्याला मिसळ पाव खायला यायचो. हम्म. मिसळपाव, ओके. नाही, नंबर नाही देत रे बाबा.
ओळख नाही पाळख आणि काय नंबर मागतो? आ टेनिस क्रिकेट पहिल्यांदाच आलायस आणि डायरेक्ट नंबर दे. काय बोलायचं? तुम्ही तिकडून भरलेले, मग काय? तुम्ही तिकडून भरले काय भरलेले जेवणाचे ताट दाखवा, नैवेद्य दाखवल्यासारखा, मग पोहोचेल जेवण. <laughs> आम्ही जेवून मोकळे झालोय. <laughs> तुम्हाला उद्या दाखवते नैवेद्य मी. <laughs> हा, उद्या उपवासाचं जेवण बनवेन ना, उद्या नैवेद्य दाखवते तुम्हाला. आता मी जेवून मोकळी झाले. बरं झालं तुम्ही आधीच जेवलात, नाही तर खरंच तुम्हाला लाईव्हमध्ये येऊन जेवायला लागलं असतं. राजमाताचा वडापाव माहीत आहे का? राजमाता नाही बाबा, मी जास्त कुठे फिरलेले नाही आहे, त्यामुळे हे वडापाव वगैरे मला माहिती नाही. एक आपल्या स्टेशनवरचा माहिती आहे मला. स्टेशनवर आपल्या वडापाव आहे तो माहिती आहे आणि आपल्या इकडे. हम्म. बरं, येऊ आता. कुठे चाललात दादा? कुठं चाललाय? आराम करायचा आहे, ओके, करा करा. पाच पकाडी आहे, ओके. नाही माहिती ना. बरं, थांबतो. <laughs> थांबा थांबा. खूप दिवसांनी येता आणि मग जायची काय करता हो. <laughs> सुरेश, हॅलो. बोला दादा, जेवलात का? कशाची तुम्ही कशासाठी लाईव्ह आहे? माझे 31K होणार आहेत, 30K झालेले आहेत आणि आपले फ्रेंड कुठून कुठून लाईव्ह बघतात आपल्याला, कुठून कुठून ते आपल्याला सबस्क्राईब करतात आणि त्याच्यामुळे मी घेते लाईव्ह. ओके, तुम्हाला समजतं कुठल्या गावापर्यंत आपला जातो व्हिडिओ. शिवाजी दादा, हॅलो. <coughs> बोला, जेवलात का दादा? सगळ्यांनी डबल टॅप करायचं आहे, नवीन आहेत त्यांनी. दादरचा मामा काणेचा वडा कोणी खाल्ला? कोणी कोणी खाल्ला आहे? मला तर माहितीच नाही. <laughs> प्रसाद, ओ धन्यवाद धन्यवाद. कुठून आहात प्रसाद दादा?
मला माहितीच नाही हो वडापाव कुठे दादरचा. कारण ठाण्याच्या बाहेरच नाही ना जात मी. खरंच ठाण्याच्या बाहेर जातच नाही मी. मागे कुठे गेली होती आम्ही दादरला उतरलो होतो वाटतं. लालबागला गेलो होतो तेव्हा तिकडे उतरलो होतो. तिकडून मग आम्ही लालबागला गेलो होतो दादरला उतरून. खूप महिने झाले त्याला. त्यांना खूप माहिती आहे बाबा. छबिलदास दादरचा वडा कोणी खाल्ला आहे? <laughs> काय माहिती, हे सगळे आपले फ्रेंड वेगवेगळ्या गावामधले आहेत, तर इकडचं काय मुंबईमधल्यांनाच माहिती असेल काय आहे ते. हे सगळे गावावरून आहेत फ्रेंड आपले. हम्म. मी लालबागला राहिलेलो आहे. Okay okay. लालबागचा राजा, लालबागचा गणपती बसतो ना, त्याच्याच मागे बिल्डिंगमध्ये आमची सासूबाई आहे. हम्म. हाँ, करो ना, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो, ये सब करो. चला, कोण कोण आहेत नवीन? पटापटा लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे, सबस्क्राईब करायचं आहे. लालबागच्या समोर मी राहिलो आहे. Okay okay. मग आता घरी आहात का तुम्ही? घरी आहात का? प्रकाश दादा घरी आहे की कामावर आहे? लाईव्हमध्ये सगळ्यांनी नीट बोलायचं आहे, नाहीतर निघून जायचं आहे. आयेशा, माझा कमेंट वाच वर गेला नाही ग, पहिल्यांदाच केलास. हा, रमाकांत रहाटे शाखा प्रमुख होते. हो हो हो, तिकडे बरोबर बरोबर. लालबागची गणेश गल्ली. हम्म.
Arjun hello. Hello Ayesha, welcome welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे. दादरचा कृष्ण वडा म्हणायचे का? आयशा काय विचारते बघा. कृष्ण वडा, कृष्ण वडा कुठे? दादरला? छबीलदास बोलतायत ते. छबीलदास वडापाव कुठे आहे? दादरचा कृष्ण वडा मला माहीत आहे. Okay okay. Ramakant Rahate शाखा प्रमुख होते. हो हो हो. सोनू हॅलो. बोला. मला लालबागचं ते मसाल्याचं हे माहिती आहे. तिकडे आम्ही दरवर्षी मसाले घेतो. फणसेकडे श्रीखंड. हां सोनू हाय हाय. कुठून आहे सोनू वारकर? फणसेकडे श्रीखंड मिळायचे. ओके. आयुष्याला सगळं माहिती असतं बरं का, पूर्ण आपल्या इंडियामधलं. <laughs> इलो इलो कुडाळकर इलो, कुडाळकर इलेलो हा. स्वागत हा तुझा कुडाळकर. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत हा. नवीन कोण असत तर आपला मालवणी कोण असतात, मराठी कोण असेल तर नक्की <laughs> आपण इथे गप्पा मारू शकतो. कोण इलो इलो यो बघ, कुडाळकर इलेलो हा आपल्या लाईव्हवरती. धन्यवाद धन्यवाद, welcome. आयेशाजी, कृष्णवडा कुठे आहे? कृष्णवडा कुठे आहे आयेशा? दादरमधलाच सांगते ती. ती सगळं फिरलेली आहे बरं का. आयेशा सगळीकडे फिरलेली आहे. मधुकर हॅलो. बोला दादा, कसे आहात? कुठून आहात? <laughs> पांडगो इलो रे इलो. <laughs> दादा, पांडगो इलो रे इलो. <laughs> मासे हवे का कुणाला? नको बाबा, आम्हाला तर नको आहे. आम्ही आता महिनाभर खाणार नाही. माझे गाव कुडाळ आहे. हा पण कुडाळच आहे एक आपला गौरव कुडाळकर. सोनू हाय हाय, सोनू हाय. पुढचं काय बोलतच नाही. कुठून आहेस? नवीन आहेस? कुठून आहेस? <laughs> सुहास हॅलो. जेवलात का सुहास? <laughs> कृष्णाचा वडा राधाकडे आहे. <laughs> आहे ग, कृष्णाचा वडा राधाकडे आहे. हो का? <laughs> हम्म, बोला. सोनू मुंबईवरून बोलते. सोनू मुलगा आहे की मुलगी आहे? काय काय नावं अशी आहेत ना, सोनू मुलाला पण बोलतात, मुलीला पण बोलतात. हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं ना? पाऊस आहे का? कोल्हापूरवरून बोलतायत बघा सुहास कांबळे. आज आमच्याकडे पाऊस नाही आहे ठाण्याला. <laughs> कैलाश दादा आलेले आहेत. हाय ताई, नमस्कार. मी एक कोण आहे? शिवाजी मंदिरमध्ये नाटके कुणी कुणी बघितली आहेत? शिवाजी मंदिरमध्ये नाटके कोणी कोणी बघितली आहेत? आयशाने बघितलंय. आयशा पहिली तर जाते. कैलाश दादा बोला. हाय ताई, नमस्कार. मी एक नगरचा आहे. नगरला राहणारा आहे. बोला पुढचं काय ते. मी 3:30 वाजेपर्यंत आहे. Okay okay. धन्यवाद, धन्यवाद. आपल्या लाईव्हवर का? आज आपल्या लाईव्हवरती आहात तुम्ही? रिचार्ड, रिचार्ड नाव रिचार्ज व्हायला पाहिजे होतं. रिचार्ड, हॅलो. हो हो, ओके ओके दादा, आहात ना? हो, धन्यवाद, धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. प्लाझामध्ये पिंजरा सिनेमा कुणी कुणी पाहिला आहे? मी टीव्हीवरती पाहिलं आहे. <laughs> प्लाझामध्ये नाही. पिंजरा सिनेमा कुणी कुणी पाहिला आहे? मी पाहिला आहे टीव्हीवरती. रिचार्ड, हॅलो हॅलो रिचार्ड. कुठून आहात? कहाँ से हो? राम, हॅलो दादा, बोला. राम पालवे, हॅलो. हाय हाय, नमस्ते नमस्ते सगळ्यांना. हाय, हॅलो, नमस्ते.
मी काकांना रोज लाईक करतो. हो हो, लाईव्ह असतं सकाळचं त्यांचं ना. छत्रपती शिवाजीनगर, ओके. बोला. राम बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. हो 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 हो. हां, आता छत्रपतींचे पूर्ण नाव कोण सांगेल? चला पटापटा सांगा, कोणाला कोणाला माहिती आहे. मनीष, इथून निघायचं आहे सरळ रस्त्याने. बबन हॅलो, हो, कसे आहात? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? जय मल्हार. ओम, मिस्टर ओम चाटे, हॅलो.